नारायण गलांडे यांचा वाढदिवस संतुलनमधील अनाथ मुलांसमवेत साजरा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे पुणे शहर उपाध्यक्ष आणि वडगाव शेरी येथील सामाजिक कार्यकर्ते नारायण मोहन गलांडे पाटील यांचा वाढदिवस यांच्या कार्यकर्त्यांनी अत्यंत साधेपणाने, कोणताही डामडोल न करता, कोणत्याही अतिरिक्त खर्च न करता विविध सामाजिक उपक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा केलाय. निराश्रित आणि वंचित घटकातील दगडखाण कामगारांच्या मुलांसाठी कार्यरत असलेले खराडी येथील संतुलन पाषाण शाळेमधील मुलांमध्ये सहभागी होऊन त्यांनी आपल्या वाढदिवसाचा आनंद द्विगुणित केला. याप्रसंगी कार्यक्रमाचे आयोजन सामाजिक कार्यकर्ते ईश्वर उर्फ पप्पू वाल्हेकर, पप्पू मिडगुले, तौफिक शेख, बाला सलगरे, बालाजी गवळे, अमोल गोसावी यांच्यासह अनेक कार्यकर्ते तसेच मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. ज्ञानेश्वर पाटेकर, Top 24 Maharashtra, Pune.
जिंदाबाद.
जिंदाबाद. आज या ठिकाणी साहेब यांचा वाढदिवस, खरं तर दरवर्षी हा वाढदिवस त्यांचा आपल्या संतुलनमधील निराधार आणि निराश्रित मुलांसमवेत साजरा केला जातो. तर सर्वप्रथम साहेबांना खूप खूप अशा आपल्या सर्व संतुलन परिवाराकडून शुभेच्छा. खरं तर परिवार म्हणजे का आपल्या निवासी शाळाच नाही, तर या शाळाबरोबर मग आपली संतुलन संस्था असेल, संतुलन पतसंस्था आहे, संतुलन शेतकरी कष्टकरी महिला परिषद आहे किंवा दगडखान परिषद आहे, अशा विविध संस्था आणि संघटनेकडून साहेबांना खूप खूप अशा
घे, आता घे. दोन, एक किंवा दोन, एकच, एकच.
जिंदाबाद.
गुलाबजाम.